जगले किती मी झिजले किती, आज सारं मातीमोल झालं. आत्मा माझा मला विचारी, मरण असं का पदरी आलं. आयुष्य माझं परड्यातनं पाटलाच्या वाड्यात आलं. लेकरा परीस धन्यानं बी माझंच लय लाड केलं. कणकीचा रती, पेंडीचा खुराक, काय काय सांगू त्यानं दिलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. पहिला खोंड झाला मला तवा धन्यानं ओटी भरण केलं. 33 कोटी देव माता म्हणून दर वेळेला होम हवन केलं. कामधेनू म्हणून कधी कधी कपिला नाव दिलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं. पहिल्याच खोंडावर मी जीव ओळून टाकलेला. bailgada शर्यतीत त्यानंच नंबर काढलेला. गुलालानं माखल्याला लेकरू माझं नाही मला ओळखू आलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. दूध, दही, तूप, गोमूत्र, गोबर, पंचगव्य तुम्हाला लागतात. अरे याशिवाय तुमच्या पूजा अर्चा सांगा कधी का पूर्ण होतात? दारात गाय बघून लोक म्हणायची यांनी खूपच पुण्य केलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. कालवड पोटी नाही जन्मली, दहा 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 खोंडच झालं. कुणी शर्यतीचे मानकरी तर कुणी शेतकऱ्याचा नंदी झालं. जेवढं माझ्या पदरी होतं तेवढं म्या धण्याला दिलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. रसायनानं शेत विटलं, पीक जळून खाक झालं. तवा संशोधनात यांना शेणमूत्रात अमृत भेटलं. जैविक सेंद्रिय खतासोबत जीवामृतही म्याच दिलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. आईच्या दुधासारखं अंगावरचं दूध दिलं. वासराला दूर लोटून पोरांना यांच्या जवळ केलं. मला स्पर्श होताच यांचं रोग सारं भस्म झालं.
सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. अरे चारा नसता घातला तरी दम तोडून मेले असते. जाग्यावर पडून राहणार होते, कष्ट तुम्हा दिले नसते. मरायच्या अधिकारे कंडा कासरा कापरून गेलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं. कसायाच्या खटक्यानं डोकं धड वेगळं झालं. बाकी सगळं शरीर माझं शेपूट पाय झाडत पडलं. हाडा मासा आडणं माझं रगात पाट वाहत राहिलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. स्वप्न होत आनंदानं म्या तुमच्या दारात मरावं, बालाजीच्या गायीसारखं तुमच्या दारी दफन व्हावं. चटणी भाकरी मुखात ठेवून मला त्या बांधावर पुरावं. त्याच जागी एक झाड माझ्या उरी उगवून यावं. त्याच झाडाची सावली बनून धन्यासोबत तिथंच जगावं. हिंदूंची मी माता देवता कशास म्हणता आता? तुझी सोबत निर्भय होती, झाली माझी हत्या. या माणसांच्या विटाळानं माझं मनच विटाळून केलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं.